नमस्कार मित्रांनो, सर्कल मराठी न्यूज चॅनलचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदासाठी तगादा लावला आहे. तसेच मुंबईतील जागा वाटपावर आडमुठे धोरण अवलंबल्यामुळे काँग्रेसमध्ये प्रचंड नाराजीचा सूर आहे. यावरून गेल्या काही दिवसात काँग्रेसने उद्धव ठाकरे गटाला दूर केले असून चर्चा करण्यासाठीही टाळाटाळ करू लागल्याने उबाठा गटामध्ये अस्वस्थता पसरली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रवक्ते संजय राऊत यांनी तर काँग्रेसचे तारीख पे तारीख सुरू असल्याची कबुलीही बुधवारी अठरा सप्टेंबर रोजी दिली. दुसरीकडे ज्यांच्या जास्त जागा येतील त्यांचा मुख्यमंत्री असे निवडणुकीआधी ठरल्याचा दावा भाजपने केला आहे. तर ठाकरे यांनी यांना मुख्यमंत्रीपदाचे कोणतेही आश्वासन दिले नव्हते असेही भाजपने स्पष्ट केले होते. उद्धव ठाकरे यांनी भाजपसोबतच्या युतीमध्ये मुख्यमंत्रिपदासाठी जी खेळी केली तीच आता महाविकास आघाडीसोबत करण्याचे प्रयत्न सुरू केल्याची भावना काँग्रेसच्या नेत्यांमध्ये व्यक्त होत आहे. त्यामुळे काँग्रेसकडून आता सावध पवित्रा घेतला जात आहे. दरम्यान मुंबईतील छत्तीसपैकी बावीस जागांवर उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी दावा केला आहे, तर काँग्रेसला अठरा जागांची अपेक्षा आहे. लोकसभा निवडणुकीतही उबाठाने दादागिरी करत अधिक जागांवर दावा करत एकवीस उमेदवार उभे केले, मात्र त्यातील केवळ नऊ निवडून निवडून आले. याउलट काँग्रेसने सतरा जागा लढवल्या आणि तेरा निवडून आणल्या. यामुळे काँग्रेस महाविकास आघाडीत मोठा भाऊ झाल्यानंतरही उबाठाची दादागिरी सुरूच असल्याने काँग्रेस उबाठापासून अंतर राखू लागली आहे. उबाठा प्रवक्ते संजय राऊत यांनी बुधवारी अठरा सप्टेंबरला पत्रकारांशी बोलताना काँग्रेसला चांगलेच टोले हाणले. महाविकास आघाडीच्या बैठकीला कोण कोण असणार आहेत हे विचारले असता राऊत म्हणाले, सगळेच असतील बैठकीला, नावे घेण्याची गरज नाही. Congress पार्टी आजकाल खूप व्यस्त आहे, तरी त्यांना जागावाटपाच्या चर्चेला आम्ही बोलावले आहे. कॉंग्रेस पार्टीचे नेते इतके व्यस्त आहेत की दरवेळी तारीख पे तारीख देत आहेत. म्हणून आम्हीच ठरवले की काहीही झाले तरी आजपासून तीन दिवस बैठका करू आणि विषय मिटवू, असे राऊत म्हणाले.